श्रीमद्भगवतगीता अध्याय अकरावा, श्लोक क्रमांक नऊ ते चौदा. ओम श्रीकृष्ण परमात्मने नमः. संजय उवाच. एवमुक्त्वा ततो राजन् महायोगेश्वरो हरिः दर्शयामास पार्थाय परमं रूपमैश्वरम्. संजय उवाच. एवमुक्त्वा ततो राजन् महायोगेश्वरो हरिः दर्शयामास पार्थाय परमं रूपमैश्वरम्. एवम् उक्त्वा ततः राजन् महायोगेश्वराः हरिः दर्शयामास पार्थाय परमं रूपम ऐश्वरम. राजन म्हणजे हे राजन, महायोगेश्वराः म्हणजे महायोगेश्वर आणि हरिही म्हणजे सर्व पापांचा नाश करणाऱ्या अशा भगवंतांनी, एवम उक्त्वा म्हणजे अशा प्रकारे बोलून, ततः म्हणजे त्यानंतर, पार्थाय म्हणजे अर्जुनाला, परमम म्हणजे परम, ऐश्वरम म्हणजे ऐश्वर्ययुक्त, रूपम म्हणजे दिव्य स्वरूप, दर्शयामास म्हणजे दाखविले. अनेकवक्रनयनम् अनेकाद्भुतदर्शनम् अनेकदिव्याभरणं दिव्यानेकोद्यतायुधम्. अनेकवक्रनयनमनेकाद्भुतदर्शनम् अनेकदिव्याभरणं दिव्यानेकोद्यतायुधम्. दिव्यमाल्याम्बरधरं दिव्यगन्धानुलेपनं सर्वाश्चर्यमयं देवम् अनन्तं विश्वतोमुखम्. दिव्यमाल्याम्बरधरं दिव्यगन्धानुलेपनं सर्वाश्चर्यमयं देवमनन्तं विश्वतोमुखम्. अनेकवक्रनयनम् अनेकाद्भुतदर्शनम् अनेकदिव्याभरणं दिव्यानेकोद्यतायुधं दिव्यमाल्याम्बरधरं दिव्यगंधानुलेपनं सर्वाश्चर्यमयं देवम अनंतं विश्वतोमुखम. अनेक वक्रनयनम म्हणजे अनेक मुख व नेत्र यांनी युक्त, अनेकाद्भुत दर्शनम म्हणजे अनेक अद्भुत दर्शन असणाऱ्या, अनेक दिव्याभरणम म्हणजे पुष्कळ अशा दिव्य भूषणांनी युक्त, दिव्यानेकोद्यतायुधम म्हणजे पुष्कळशी दिव्य शस्त्र हातांमध्ये उचलून धरणाऱ्या, दिव्यमाल्यांबरधरम म्हणजे दिव्यमाला आणि वस्त्रधारण करणाऱ्या, दिव्यगंधानुलेपनम म्हणजे संपूर्ण शरीरावर दिव्यगंधांचा लेप असणाऱ्या, सर्वाश्चर्यमयम म्हणजे सर्व प्रकारच्या आश्चर्याने युक्त, अनंतम म्हणजे अंत नसलेल्या, तसेच विश्वतोमुखम म्हणजे सर्व बाजूनी तोंड असणाऱ्या विराट स्वरूप अशा, देवम म्हणजे परमदेव परमेश्वराला, अर्जुना हा अपश्यत म्हणजे अर्जुनाने पाहिले.
दिवि सूर्यसहस्रस्य भवेद्युगपदुत्थिता यदि भाः सदृशी सा स्याद् भासस्तस्य महात्मनः. दिवि सूर्यसहस्रस्य भवेद्युगपदुत्थिता यदि भाः सदृशी सा स्याद् भासस्तस्य महात्मनः. दिवि सूर्यसहस्रस्य भवेत् युगपत उत्थिता यदि भाः सदृशी सा स्यात् भासः तस्य महात्मनः. यदि दिवी म्हणजे जर आकाशामध्ये सूर्यसहस्रस्य म्हणजे हजार सूर्यांचा, युगपत म्हणजे एकदम, उत्थिता म्हणजे उदय झाल्यामुळे उत्पन्न होणारा, भा भवेत म्हणजे जो प्रकाश पडेल, सा म्हणजे तोही, तस्य महात्मनः म्हणजे त्या विश्वरूप परमात्म्याच्या, भासः सदृशी म्हणजे प्रकाशाच्या सदृश, स्यात म्हणजे कदाचित होईल म्हणजे होणार नाही. तत्रैकस्थं जगत्कृत्स्नं प्रविभक्तमनेकदा अपश्यद्देवदेवस्य शरीरे पाण्डवस्तदा. तत्रैकस्थं जगत्कृत्स्नं प्रविभक्तमनेकदा अपश्यद्देवदेवस्य शरीरे पाण्डवस्तदा. तत्र एकस्थं जगत्कृत्स्नं प्रविभक्तम् अनेकदा अपश्यत् देवदेवस्य शरीरे पांडवः तथा. पांडवः म्हणजे पांडुपुत्र अर्जुनाने, तदा म्हणजे त्यावेळी, अनेकदा म्हणजे अनेक प्रकारांनी.